मेकअप दाखव तुझा, मेकअप दाखव मला. अरे वा, मस्त रे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी Nihal Mahadik स्वागत करतो तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण गणपतीला गावी आलोय, म्हणजे आमच्या माझ्या गावी आलोय आणि आज दिवस तिसरा, म्हणजे आज आहे आपल्या गावामध्ये. तर आता आपल्या गावामध्ये गौरी आईचं आगमन, गौराईचं आगमन होणार आहे. आणि आपल्या इथे, आमच्या इथे गौराईचं आगमन कसं होतं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण ॲक्च्युली मला झालं मला आज लेट झालं आहे, कारण मी माझ्या आईच्या गावी, माझ्या माझ्या मामाच्या गावी गेलो होतो, आईच्या गावी गेलो होतो आवाशीला, आणि यायला खूपच लेट झालं आहे. सात वाजून गेले. तर मला माहिती नाही, म्हणजे मला माझ्या मते तरी सगळी तयारी झाली असेल तर, पण तरी पण आपण जाऊन बघूया कितपर्यंत तयारी झाली आहे, काय कसं काय चालू आहे ते. तर मित्रांनो ना, आमच्या गावामध्ये एकूण चार घरांमध्ये गौराईचं आगमन होतं. म्हणजे आमच्या गावामध्ये, म्हणजे आमच्या वाडीमध्ये एकूण चार जणांकडे गौराईचं आगमन होतं आणि संपूर्ण गाव मिळून त्यांच्यासोबत जातं वरती आणि वाजत गाजत गौराईला घरी घेऊन येतात आपापल्या. आणि गौराईचं आगमन झालं की मग तिचा साज शृंगार करणं, नंतर मग महिला मंडळांचं म्हणजे करमणुकीचा एक म्हणजे खेळ खेळतात असं काहीतरी. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे महिला मंडळाचा म्हणजे लेडीज लोकांचा उपवास वगैरे असतो, नंतर मग ते पूजा वगैरे करतात गौराईची. अशी एक अशी एक प्रोसेस असते. आणि हे संपूर्ण मी संपूर्ण जे आजचं मी सांगितलं तुम्हाला, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आजची खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि दुसरं म्हणजे आता मी जातोय ज्या म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी गौराई म्हणजे गौराईचं आगमन होतं सगळ्यांच्या मी आज घरी जाणार आहे. आणि त्यांची म्हणजे तयारी मला म्हणजे बघाय खूप मजा असते. एक बघ, गौराईला घरी घेऊन येतात तिथपासून ते तिचा साज शृंगार करतात ना, ही मजा खूप वेगळी असते. तर मी आता पहिल्यांदा जातोय राजेश दादा म्हणजे राजेश जगताप यांच्या घरी, आणि त्यांच्या घरीसुद्धा गौराईचं आगमन होतं. मी पहिल्यांदा तिथे जातो आणि त्यांची तयारी कितपर्यंत आली आहे हे बघतो, म्हणजे बघूया आपण सगळेच. आणि व्हिडिओ आजची खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा.
हे समोर करण्यासाठी.
तर मित्रांनो, मी आता राजेशदादाच्या घरी जाऊन आलो आहे आणि त्यांच्या घरची संपूर्ण तयारी झालेली आहे. त्यांची गौराईला सजवून नटवून सगळं झालेलं आहे आणि खूपच मस्त अशी तयारी केली त्यांनी. तर त्यांचं बघून झालं, आता आपण आपल्याच गावातील प्रमोद चव्हाण म्हणून एक आहेत, त्यांच्या घरी जाऊया आणि त्यांच्यासुद्धा घरी गौराईचं आगमन येतं, तर तिथे जाऊया आणि त्यांची तयारी कुठपर्यंत झाली ते बघूया.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली.
मित्रांनो, इथे आपल्या गौरी आईचं सजावट पूर्ण झाली आहे. सजावट वगैरे इथे सगळ्या ले- महिला मंडळाने केलेलं आहे आणि आता ओटी भरतात. तर ही गहू आणि तांदूळची ओटी मी पहिल्यांदाच बघितली. तर याचं कारण मला माहिती नाही, तर तुम्ही सांगाल का आपल्या म्हणजे व्ह्युअर्सला की असं का होतं आहे, म्हणजे गहू आणि तांदूळाची ओटी का भरतात?
कारण ती माहेरवरून सासरी चालले, त्याच्यामुळे माहेरची ओटी पण गव्हाची भरली जाते.
अच्छा, ओके, हे मला पण माहिती नव्हतं. Thank you. <laughs> चालू द्या तुमचं.
आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.
नवसाला पावनारी आली आली गौराई आली.
फेर घालूया गाणी गाऊया, फुगडी घालूया, पिंगा हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा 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 ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
तर मित्रांनो, इथे आपण पुढच्या घरामध्ये आलो आहे, सुभाषकांच्या घरी आलो आहे इथे. आणि ते गौराईला मस्त असं तयार केलं आहे. आणि ते बघू शकता इथे गणपतीचं डेकोरेशनसुद्धा खूपच मस्त केलं आहे, काहीतरी युनिक असं डेकोरेशन केलं आहे, खूपच मस्त वाटतंय.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारे माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली.
The next morning.
तर मित्रांनो, इथे आमच्या घरातील सर्व महिला म्हणजे इथे इथे मोठ्या आई, आईकडे बघ, आई आणि छोटी काकी आणि काकी या सगळ्या मिळून आता निघाल्या आहेत गौरी आईची पूजा करायला.
ते चांगलं उडव.
दादा व्हिडिओ काढतोय. तर मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आहे gauri pujan आणि आमच्या घरातले म्हणजे आई, काकी वगैरे सगळ्या महिला महिला मंडळ तयारी करून गेल्यात वरती, म्हणजे गौरी आई जिथे गौरी आईचा पूजा गौरी आई असते तिथे पूजा करायला गेलेत. तर मी सुद्धा जातोय तिथे. आणि कालपासून ऐकतो आज वौसा आहे, वौसा आहे. तर वौसा म्हणजे नेमकं काय असतं हे मला सुद्धा माहिती नाही, तर जाणून घेऊया आपण व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओ लाईक करा. मस्त रे. कोणी नेसली साडी तुला? कोणी नेसली? आणि अजून काय केलं? मेकअप पण केला? मेकअप दाखव तुझा, मेकअप दाखव मला. अरे वा, मस्त रे. कुठल्या हातून केला? कुठल्या हातून केलं तुला मेकअप?
चमकीवाला.
<laughs> ते काय करताय हे?
खाली धरा. हा
हे तुम्ही
जरासं टाकायला नको.
काय? अच्छा,
हा बस झाला बस. आणि हे टाका, दूध टाका. तिथं बघा कापा. मोठा आनंद झाला, मोठा आनंद झाला.
राजगिरा फुलेला मोठा आनंद झाला, मोठा आनंद झाला.
गौरीच्या वंशाला बंधू सुपाना गेला, बंधू सुपाना गेला.
येतो मी.
गौरीच्या वंशाला बंधू सुपाना गेला, बंधू सुपाना गेला.
गौरीच्या वंशाला बंधू सुपाना गेला, बंधू सुपाना गेला.
गौरीच्या वंशाला बंधू. या सख्यानो या, माझ्या गौराईला सजवूया. साडी चोळी पैठणी नथ कंठी हार घालूया. सप्तरंगी फुलाच्या मोगऱ्याची वेणी शोभे तुझ्या गडोईला, शोभे तुझ्या गडोईला. या सख्यानो या, अगया सख्यानो या.
पूजा राहिली साईडला, या फक्त इथे खायला आल्यात. आका आका. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो मी कालपासून ऐकतोय आणि मी बोललो पण वौसा वौसा, तर वौसा म्हणजे काय हे मला पण नाही माहिती आहे. आता माझ्याबरोबर राजेदाची आई आहे, म्हणजे पुष्पा आत्या आमची, तर ती आपल्याला सांगणार आहे वौसा म्हणजे नक्की काय असतं. आता मी विचारतोय वौसा म्हणजे मी ऐकतोय पण आम्हाला माहिती नाही वौसा म्हणजे काय असतं. तुम्ही सांगाल का जरा वौसा म्हणजे काय असतं ते?
हा, ते पहिलं म्हणजे अर्जुन हे लोक होते ना, म्हणजे गण हा पांडव ही लोक, त्यांच्यामध्ये गंधर्वी आणि पांडवच्या आईचं नाव काय होतं, कुं कुंती.
हां, पांडव. हां, कुंतला. हां,
तर त्या दोघींमध्ये ते ते होते पाच जण आणि तिचं होतं एकशे एक गंधर्वीचं.
अच्छा. हां,
तर ती असंच वाण घेऊन हा तिच्या ते एकशे एक कैरव ते तिच्याकडे गेले.
कौरव. हां,
गेले तर तिने तो वाण दिला. त्याच्यानंतर तिने तिला श्राप दिला की काय बोलायला लागले की माझा वाण जर नाही फेडलास तर तुझ्या वंशाला हान येईल पुढं.
अच्छा
मग तेव्हापासून ही वंशाची पद्धत चालू झाली.
अच्छा,
आणि ऍक्च्युली हा आपल्या नवऱ्यासाठी पण चांगला असतो आणि हा वंसा हा केलाच पाहिजे आपल्या मराठी धर्मामध्ये.
ओके, अच्छा.
हा, असं त्याचं शास्त्र आहे. म्हणजे तो पहिला वंसा चालू झाला दरवर्षी
म्हणून तेव्हापासून वौसा दरवर्षी असतो. दरवर्षी गौ गौरी जे आपल्या घरी येते त्या दिवशी वौसा करतात.
करतात.
ओके,
हा, म्हणजे तिने ते असं सांगितलं नव्हतं की त्या गाण्यामध्ये आहे ते एकशे कैरव मिळून त्यांनी विचार केला आणि ला आणली मोठमोठं माती त्याचा बनविला हाती, ते बसली गंधारी गेली कुंतीच्या दारी, अं, कुंतीच्या दारी.
अच्छा अच्छा, ओके, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
हा, असं म्हणजे ते होतं.
तर एक एकंदरीत आपल्याला <laughs> ठीक आहे ठीक आहे एकंदरीत आपल्याला त्यांनी त्यांच्या गाण्यातूनच ही स्टोरी काय असतं ते सांगितलं.
मला पण तेवढा हे नाही तरी पण आपलं घाबरत घाबरत सांगितलं.
आणि आपल्या आजच्या पिढीला नाही, खरोखर म्हणजे मला पण माहिती नव्हतं आणि तुमच्यापैकी पण बऱ्याच जणांना हे माहिती नसेल हे व्यवसाय काय असतं किंवा हे का करतात. आपण बघतो पण आपल्याला ही माहिती नसेल हे का करतात. तर हे आज मला पुष्पा आत्याकडनं समजलं आणि thank you Pushpa आत्यासाठी की तुम्ही आम्हाला सांगितलं.
तर असा आजचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अजून खूप मजा आहे. तर शहर रात्रीचं नाच वगैरे आहेत, अजून भरपूर काय काय असणार आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार. मित्रांनो, इथे गौरी आईची पूजा करून झाली आहे आणि इथे माझ्यासोबत माझ्या बहिणी आहेत, तर त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. इथे माझ्या छोट्या काकाची ह्या बहिणी आहेत, दोन्ही जुळ्या बहिणी आहेत त्या, अक्षता आणि अर्पिता. आणि सगळ्यात लास्ट नंबर काकाच्या बहिणी ही प्रेरणा आणि त्याच्या छोटी ही पूर्वा. तर तर आता आम्ही पूजा वगैरे करून झाले, आई वगैरे सगळे गेलेत घरी आणि मी आम्ही पण जातो होतो घरी. आणि आता पेटपूजा करूया पहिला आणि नंतर मग भेटूया. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या गावामध्ये गौरी पूजनाच्या दिवशी आपले सांस्कृतिक जो नाच असतो म्हणजे बाल्या डान्स यावर्षी चालू आहे. आणि एका साईडला गौरी म्हणजे काल gauri agaman झालं, आज gauri pujan आणि उद्या ganpati visarjan आहे. तर गौरी असं म्हणतात की गौरी ही माहेराहून सासरला परत जाणार म्हणून गौरी रडवतात, असा सुद्धा एक कार्यक्रम असतो. तर तेच बघायला मी आता आलो आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत येत आहे ते बघायला. आणि व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हां,
लवत मोगर जायो
तर मित्रांनो, मोठ्या माणसांचं बघून लहान मुलं कसं त्याचं अनुकरण करतात ना, याचं एक्झाम्पल मी तुम्हाला आता देणार आहे.
आणि तिथंच विश्वर थांबत थांबत, आणि तिथंच विश्वर थांबत थांबत.
तर मित्रांनो, गौर रडवायचा कार्यक्रम हा झालेला आहे आणि मी परत जिथे नाच चालू आहे तिथे जातोय मी.
तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या गावामध्ये गौराईचं आगमन झालं, गौराईचं पूजन झालं आणि सर्वांनी पूजा वगैरे केली, गाणी वगैरे गायली आणि अशा खूप कोकणातील खूप चालीरीती परंपरा आपल्याला बघायला भेटल्यात. आणि आता संध्याकाळी आपल्या कोकणातील सांस्कृतिक नाच म्हणजे बाल्या डान्स हे आता होते आणि आता सकाळचे पहा पाहणे पावणे पाच वाजलेत आणि आता संपलं सगळं आणि मी आता जातो झोपायला. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आवडलं असेल ना ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशात नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.